नान म्हणलं तर सगळ्यांनाच ढाब्यावरची आठवण येते की नाही? तर आज त्यासोबतच मस्त अशी चमचमीत Lasuni Methi आणि त्यासोबतच तोंडाला पाणी सुटेल असे मस्त असे नान बनवतोय आपण बरं का. पण तंदूरमध्ये नाही बरं का, मस्त असे तव्यावरती भाजून आपण एकदम सोप्या पद्धतीने नानची रेसिपी मी तुम्हाला शेअर केले. त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं का, आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्कीच करा. नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि तुम्हा सर्वांचं Priya's Foodieमध्ये मनापासून स्वागत. तर आज आपण नान आणि Lasuni Methi बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा नानसाठी साहित्य काय लागणार ना ते बघूयात. तर मी ना इथे दोन कप इतका ना मैदा घेतलाय. तर हे बघू शकताय तुम्ही. याच्याऐवजी ना तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा असं घेतलं तरी चालेल, पूर्णपणे गव्हाच्या पिठात केलं तरी चालेल. त्यासोबतच इथे दोन टेबलस्पून इतकं तेल घेतलंय, दीड टीस्पून इथे पिठी साखर घेतली, इथे मी हाफ टीस्पून इतका बेकिंग पावडर घेतलेली आहे, पाव टीस्पून इथे खाण्याचा सोडा घेतलेला आहे. त्यासोबतच ना चवीनुसार मीठ घ्यायचे आणि इथे थोडीशी मी कलोंजी घेतली आहे. इथे मी हाफ कप इतकं दही घेतले. आता दही ना हलकंसं आंबट घ्यायचं, पूर्ण आंबट घेऊ नका. इथे चार ते पाच मी लसणाच्या पाकळ्या घेतलेत, आपण लसूणी नान बनवणार आहोत ना त्यासाठी. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि त्यासोबत बटर घेतले जे आपल्याला नानला लावायला लागणार आहे त्यासाठी. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण ना नानसाठी पीठ मळून घेऊयात. तर हे बघा, परातीमध्ये ना मी पहिल्यांदा मैदा काढून घेते. मैदा घातला की त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता सोबतच त्याच्यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचंय. तर दही घातलं तर लक्षात घ्या, शक्यतो नान जे असतात ना ते पूर्ण दह्यामध्येच मळले जातात बरं का. तर आता त्याच्यावरती पिठी साखर घालायची आणि दह्यामध्ये ना हलकीशी आता थोडीशी जागा करून घेऊयात. त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आणि थोडासा बेकिंग सोडा जो आपण घेतलेला तो पूर्ण घालून घेऊयात. आणि आता त्याच्यावरती ना तेल घालून घ्यायचं आणि परत त्याला एकदा व्यवस्थित असं आपण मळून घेऊयात. तेल घातलं की परत त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. ते घ्या, लक्षात घ्या, आपल्याला ना चपातीसारखं अजिबात मळायचं नाहीये बरं का. अगदी मऊ असं लुसलुशीत झाले पाहिजे. त्याच्यासाठी ना जेवढा जोर लावेल तेवढा व्यवस्थित मळून घ्यायचं. सुरुवातीला ना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे बघू शकता, असं घट्ट त्याचा गोळा झाला पाहिजे. असं जर घट्ट गोळा होत असेल ना तर समजून जा की आपलं जे प्रमाण आपण घेतलेलं दह्याचं आणि तेलाचं ते अगदी प्रमाण आपलं बरोबर आहे. आता मी इथे ना हाफ कप इतका ना पाणी घेतलं आणि पाणीसुद्धा हलकंसं गरम घ्यायचं बरं का, म्हणजे आपलं बोट बुडेल इतकं कोमट पाणी असलं पाहिजे. थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि परत त्याचा घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, मी सुरुवातीला जसं सांगितलं तुम्हाला की आपल्याला चपातीसारखं मळायचं नाही बरं का. तुमच्या अंगात जेवढी ताकद आहे ना तेवढी ताकद लावून त्याला व्यवस्थित असं मळून घ्या. आणि त्याच्यासोबत ना मी हलकंसं थोडं थोडं पाण्यामध्ये, त्याच पाण्यामध्ये थोडं थोडंसं पाण्याचा वापर करून ना त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आता हे ना असं आपटून आपटून ना त्याला जेवढं होता होईल ना सात ते आठ वेळा आपटून आपटून त्याला व्यवस्थित असं मळून घ्या. आणि मळून झाल्यानंतर ना त्याचा असं घट्ट गोळा करून घ्यायचा प्रयत्न करायचा. बघा, मैदा जो असतो ना तो आकसतो बरं का, त्याला जेवढं पण तुम्ही त्याला मळाल ना तर तसाच होणार.
त्याच्यासाठी ना अगदी थोडंसं त्याच्यात परत तेल घालायचं आणि तेलसुद्धा त्याच्या पोटात व्यवस्थित मुरलं पाहिजे. त्याच्यासाठी तेल लावल्यानंतर पण परत त्याला ना एखाद दीड मिनटं परत त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि नंतर आता त्याच्यावरती ना झाकण ठेवून जेवढं होता होईल पंधरा ते वीस मिनटं, जर तुमच्याकडे वेळ असेल अर्धा पाऊण तास ठेवून द्या त्याला भिजत. आता इथे आपण Lasuni Methi बनवणार आहोत, तर त्यासाठी ना मी एक जे एक जोडी घेतलेली मेथीची आणि त्याचा जो मातीचा पोर्शन होता ना तो पूर्ण कट करून घेतला आणि याची ना फक्त पानं पानाशी मोडून घ्यायचे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, फक्त पानं पानं मोडून घ्यायचे, देठाचं पोर्शन अजिबात घ्यायचं नाही. आता ही भाजी सगळी नीट करून घ्यायची आणि परत त्याला चाळणीवरती ना तीन चार वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचं, सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग त्याला ना व्यवस्थित असं चिरून घ्यायचं. चिरताना सुद्धा जितकी बारीक होईल ना तितकी बारीक चिरण्याचा प्रयत्न करा, अजिबात सुद्धा तिला मोठी ठेवू नका. तर सगळी भाजी व्यवस्थित अशी चिरून झाली की त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता दुसरीकडे ना कढई गरम करायला ठेवलेली. आता कढईमध्ये तीन टेबलस्पून इतके शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे अगदी खरपूस भाजायचे, पूर्ण लाल बुंद नाही करायचे बरं का. आणि या सगळ्याची लिस्ट ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. आता शेंगदाणे भाजून झाले की त्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये एक टेबलस्पून तीळ आणि एक टेबलस्पून भाजकी चणा डाळ घालायची आणि त्याला परत एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचं. तीळ चांगले उडायला लागले की समजून घ्यायचं की आपले तीळ आणि डाळ भाजून झाली. त्याला परत त्याच प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता कढई आपली गरम आहे, तर आता हे बघा हे सगळं काढून झालं की ह्याला साईडला ठेवून देऊया थंड व्हायला. कढई गरम आहे, आता ह्याच्यामध्येच आपण तेल घालून घेऊयात. आता त्यासोबतच आपल्याला इथे बघा मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेत. तर लसूण जो आहे ना ते मी उभा असा पातळ चिरून घेतलाय आणि मिरच्या ज्या आहेत ना तीन त्या बारीक चिरून घेतलेत. तर तेल गरमच झालेलं सोबत त्याच्यामध्ये लगेच घालून घ्यायचं आणि जी आपण मेथी चिरून घेतलेली ना ती मेथी पण आता याच्यात आपण घालून घेऊयात. मेथी घातली की परत एकदा त्याला व्यवस्थित असं ना मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की याच्यामध्ये ना अगदी हाफ टीस्पून इतकंच फक्त मीठ घाला, कारण मिठाचा वापर ना आपण परतसुद्धा करणार आहोत. त्याच्यामध्ये आत्ता ना अगदी थोडासा मिठाचा वापर करा. मीठ घातलं की परत एकदा त्याला व्यवस्थित असं ना मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याला ना आपण असंच ठेवून देऊयात. आता आपल्याला सुरुवातीला एक वाटण करायचं, त्याच्यासाठी ना इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या मिक्सरच्या भांड्यात आपण जे थंड करायला ठेवलेलं ना शेंगदाणे, डाळ आणि तीळ ते आपण मिक्सरच्या भांड्यात ना घालून घेऊयात. आता सुरुवातीला याच्यात पाणी नाही घालायचं बरं का, ह्याला असंच आपण वाटण करून घेऊयात. आणि याच्यात ना अर्धा ग्लासला अगदी थोडं कमी मी पाणी घातलंय. आता सुरुवातीला आत्ता पाणी नका घालू, नंतर पाण्याचा वापर होत असला तर मी सांगते तुम्हाला किती घालायचं. आणि याचं जसं आपण वाटण करून घेऊयात. तर आता भाजीमध्ये रटरट असा आवाज यायला लागला ना की समजून जा की भाजीतलं सगळं पाणी आटून गेलेलं आहे, त्याला साईडला ठेवून देऊयात. आता फोडणीला द्यायचं तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ना ते बघा. तर मी ना इथे दोन टोमॅटो घेतलेत, त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतले. इथे हाफ टीस्पून हळद घ्यायची आहे, इथे एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतली मी, एक टीस्पून गरम मसाला घेतला आहे, त्यासोबत एक टीस्पून धनेपूड घेतली आहे. इथे दीड टेबलस्पून इतकं मी लसूण घेतला आहे. लसूणचा वापर जास्त होतो कारण Lasuni Methi आहे ना त्याच्यासाठी. तर लसूण किती बारीक चिरून घेतला आहे तुम्ही बघू शकता, अगदी बारीक चिरून घ्या. त्याच्यासोबतच हाफ टीस्पून जिरे घेतलेत, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. इथे मी तीन मीडियम आकाराचे कांदे घेतले, त्यांना बारीक चिरून घेतले आणि त्याच्यासोबतच आता जे आपण पेस्ट करून घेतलेली ना शेंगदाणे, तीळ आणि डाळ, त्याची पेस्ट लागणार आहे. सुरुवातीला गॅसवरती कढई गरम करून घ्यायची आणि या कढईमध्ये ना आपण दोन टेबलस्पून इतकं तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की त्याच्यात लगोलग आपण जिरे घालायचे. जिरे चांगले असे फुटायला लागले की आता त्याच्यामध्ये आपण लसूण घालायचं आहे. तर लक्षात घ्या, लसूण आपल्याला पूर्ण नाही घालायचं बरं का, अगदी अर्धा लसूण घालायचं, कारण आपण नंतर तडक्यासाठी पण वापरणार आहोत. तर लसूण घातला की लगोलग त्याच्यात कांदा पण घालून घ्यायचा आणि आता ह्याला व्यवस्थित असं आपण ना भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, कांदा आपल्याला लालबुंद नाही करायचा, हलकासा फक्त नरम करून घ्यायचा आहे. कांदा नरम झाला की त्याच्यामध्ये जी टोमॅटोची पेस्ट घेतलेली ना आपण करून ती घालून घ्यायची आणि त्याला परत एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे पावडर मसाला घेतलेले ना ते घालून घेऊयात. तर हळद घालायची, लाल मिरची पावडर घालूयात, गरम मसाला आणि धनेपूड. आता हे घातले ना की याच्यात लगेच पाणी घालायची आपल्याला गरज नाही बरं का, कारण टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यासाठी ना टोमॅटोची जी पेस्ट केलेली ना त्याच्यातच आपण आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर हे बघू शकताय अगदी व्यवस्थित मिक्स झालं की आता आपण जे वाटण करून घेतलेलं ना ते वाटण आता ह्याच्यात आपण घालून घेऊयात. तर हे बघा, वाटण घातलं की त्याला हलकंसं मिक्स करा आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी अगदी थोडंसं पाणी घातलंय आणि तेच मिक्सरच्या भांड्यात याच्यामध्ये मी घालून घेते. आता मिक्सरच्या भांड्यातलं पाणी याच्यात घालून परत त्याला एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं. याच्यात गुठळ्या नाहीत राहिल्या पाहिजेत, त्यासाठी व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तर हे बघू शकताय व्यवस्थित असं एखाद दीड मिनिटांना त्याला चांगलं व्यवस्थित असं भाजून घ्या आणि त्याच्यावरती झाकण ठेवून ना पाच मिनिटाची त्याला अशी वाफ काढून घ्यायची आपल्याला. आता बघू शकताय की मी दोन मिनिटं झालेत, पण मला असं वाटतंय की मिश्रण अगदी तळाला चिकटलं असेल. तर आता हे बघा, हो मिश्रण आपलं चांगलं चिकटलंय, त्याच्यासाठी ना परत एकदा त्यात थोडंसं आपण पाणी घालूयात. लक्षात घ्या, आपल्याला इथे पाण्याचा वापर जास्त नाही करायचा बरं का, कारण सुरुवातीला जर तुम्ही पाणी जास्त घातलं ना तर मेथी घातल्यानंतर तुम्हाला पाणी आठवता येणार नाही, त्याच्यासाठी आत्ता पाण्याचा वापर कमी करा. आणि आता हे बघू शकता अगदी पाणी थोडं घातलं की परत त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटासाठी त्याची वाफ काढून घ्यायची. आता वाफ काढून झाली तर आता हे मिश्रण बघू शकता अगदी असंच आपल्याला मिश्रण ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही ठेवायचं, अगदी त्यातल्या त्यात थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. परत त्याच्यातल्या गुठळ्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या. हे लक्षात घ्या की मिश्रण असं तोंडावरती उडू शकतं, त्याच्यासाठी ना अगदी थोडीशी काळजी घ्या. आणि त्याच्यात थोडीशी आता कोथिंबीर घालायची आणि परत त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये जी आपण मेथी शिजवून घेतलेली की नाही ती आता सगळी मेथी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तर हे बघा, मेथी घालून झाली की परत त्याला एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, आता स-, आता जर तुम्हाला वाटत असेल की ह्या वेळेस की पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे तर आता ह्या स्टेजला ना तुम्ही अगदी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. आता ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आणि परत एकदा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता ही जी भाजी बनवली ना ती पाच लोकांना पुरेल इतकी पुरेशी आहे भाजी एवढ्या प्रमाणामध्ये. जर तुम्हाला अर्ध्या प्रमाणात बनवायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं साहित्य दिलं आहे, त्यातल्या अर्ध्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. आता याच्यावरती आपल्याला एक तडका द्यायचा आहे, त्याच्यासाठी मी तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतकं तूप घालायचं. आपण मेथीमध्ये अजिबात तूप वापरलं नाही आहे, त्याच्यासाठी तडका मात्र तुपाचा बरं द्यायचा बरं का. आता तूप घातलं की लगोलग त्याच्यामध्ये आपण जे लसूण ठेवलेले साईडला काढून ते लसूणसुद्धा ह्याच्यात घालून घ्यायचे. लसूण चांगले भाजत आले की गॅस बंद करायचा आणि कश्मीरी मिरची पावडर अगदी त्यात घालायची, हाफ टीस्पून इतकी घातलेलं कश्मीरी मिरची पावडर आणि त्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता हा तडका जो आहे ना तो आपल्या मेथीवरती आपण घालून घेऊयात. तर आता बघू शकता किती सुंदर अशी आपली मेथी तयार झालेली आहे, अगदी ढाब्यावरती मिळते तशीच आहे. आणि आता ही मेथी आपण सर्व करूयात. तर तुम्ही बघू शकता घरच्या घरी कमी साहित्यात आपली मेथी तयार पण झाली आहे. आणि आता आपल्याला नान बनवायचं, त्याच्यासाठी जे पीठ आपण मळून घेतलेलं आहे ना त्याला परत एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं चांगलं. तर हे बघा चांगलं मळून झालं की त्याच्यातले ना मी आता दोन नान तुम्हाला बनवून दाखवते. तर याच्यातलं अगदी दोन गोळ्याचं पीठ काढायचं, अगदी व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं आणि दोन गोळे मी ह्याचे आता बनवून घेतलेत. तर हे बघू शकताय दोन गोळे बनवून झाले आणि राहिलेलं पीठ आता मी असंच झाकून ठेवते. ह्याला अजिबात मोकळं ठेवू नका, नाहीतर ना त्याला वरून पिठाला तडा जाऊ शकतो. आता सोबतच एका प्लेटमध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर काढली आणि त्याच्यासोबतच ना थोडीशी कलोंजी आपल्याला काढून घ्यायची. हे बघा कोथिंबीर काढताना ना एका ठिकाणी गोळा नका करून ठेवू, अशी प्लेटमध्ये ना व्यवस्थित अशी पसरवून ठेवा आणि सोबतच कलोंजी घालायची आणि त्याला व्यवस्थित कलोंजी आणि कोथिंबीरला मोकळं करून घ्यायचं प्लेटमध्ये व्यवस्थित. हे बघू शकता मी दाखवते तुम्हाला. हे बघा असं एकदम व्यवस्थित असं सुटसुटीत त्याला करून घ्या, एका ठिकाणी गोळा त्याचा अजिबात करू नका. आता याला साईडला ठेवून देऊयात. आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघा. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलंय, सोबत ब्रश घ्यायचा आहे. आता इथे ना एका प्लेटमध्ये मी थोडासा मैदा घेतलाय. तर मैदा ह्यासाठी घेतलाय कारण माझं जे पोळपाट आहे ना ते ॲल्युमिनियमचं आहे, तर लाटताना ह्याला चिकटू शकतं त्याच्यासाठी. आणि जी कोथिंबीर आणि कलोंजी घेतलेली ती लागणार आहे आता. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण एक गोळा घ्यायचा आणि हा जो गोळा आहे ना तो मी पिठामध्ये अगदी हलकासा बुडवून घेतला. तर हे बघा एकच बाजू मी बुडवली बरं का, दुसरी बाजू त्याच्यात बुडवायची नाही आहे. आता त्याला वरून थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आणि ही दुसरी बाजू जी आहे की नाही ती बाजू आपण आता कोथिंबीर आणि कलोंजीमध्ये बुडवायची आणि वरून हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं, जोरात प्रेस करू नका, हलक्या हाताने दाबून घ्या आणि थोडंसं जे लागलेलं असतं ना ते त्या प्लेटमध्येच हलकंसं झटकून घ्या आणि वरून सुद्धा हलक्या हाताने दाबा, लगेच त्याच्यावरती बेलन ठेवू नका.
हलक्या हाताने त्याच्यावरती दाबा आणि मग आता इथून पुढे आपल्याला त्याला लाटायला घ्यायचं आहे. तर हे बघा, लाटताना सुद्धा एक काळजी घ्या की आपण पूर्ण मैदा वापरलाय, त्याच्यासाठी ना मैदा आकसतो, तर लाटताना तुम्ही जेवढंही त्याला लाटण्याचा उबट किंवा गोलाकार देण्याचा प्रयत्न कराल ना तर तो हाय त्या शेपमध्ये पुन्हा येणार. त्यासाठी लाटताना थोडी काळजी घ्या आणि व्यवस्थित असं लाटून घ्या त्याला. तर आता मी ह्याला उभ्या पद्धतीने लाटून घेते. चिकटत असेल तर थोडासा पिठाचा वापर करा, पीठसुद्धा जास्त वापरू नका त्याच्यासाठी, कारण त्याला आपण पाणी लावणार आहोत नंतर. त्याच्यासाठी पाण्याचा वापर, पिठाचा वापर अगदी कमी करा आणि जेवढं होता होईल ना त्याला हलकंसं पातळ त्यातल्या त्यात जाड लाटून घ्या. आता इथे बघा, नान जे भाजणार आहोत ते आपण तव्यावरती करणार आहोत आणि इथे मी लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. तवासुद्धा गरम झाला आहे आणि तवा घेताना हँडलचा तवा घ्या, ॲल्युमिनियमचा घेतला तवा तरी चालेल. आता जे आपण नान घेतलेला की नाही लाटून, त्याला आता उलट्या बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचे. जी खालची बाजू होती कोथिंबीर आणि कलोंजीची ती खालच्या साईडला करून घ्यायची आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला पाणी लावून घ्यायचं. पाणी व्यवस्थित लावून घ्या बरं का. पाणी लावून झालं की ती बाजू उचलायची. आता बघा तवा चांगला गरम झाला, गॅस पूर्ण कमी ठेवायचा, गॅस अजिबात वाढवायचा नाही. उचलायचा आणि जी पाण्याची बाजू आहे ना ती तव्यावरती ठेवायची, कारण ते चिकटलं पाहिजे तव्याला. आणि वरून हलक्या हाताने त्याला प्रेस करून घ्या, जेणेकरून ना मोकळं व्हायला नको ते. ठीक आहे. आणि आता हे बघा, गॅसची फ्लेम पूर्ण मी कमी ठेवली आणि आता हे बघू शकताय की आपले नान चांगले भाजत आलेले आहेत. हे बघा, ह्याला हलकेशे असे बुडबुडे वरती यायला लागले ना, बबल्स यायला लागले की समजून जा की नान चांगले भाजलेत. ह्या स्टेजला गॅस फुल करायचा, तवा उचलायचा आणि मग त्याला गॅसवरती भाजून घ्यायचं. आता इथे एक गोष्टीची काळजी घ्या, नान आणि तवा ह्याच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं बरं का. भाकरी भाजतो तसं पूर्ण बर्नरवरती नान अजिबात टेकवायचं नाही आहे, नाहीतर तो लगेच करपून जाईल. त्याला हलक्या हाताने वरती पकडायचं आणि बर्नरवरती ना हलक्या हाताने जसं जिथे भाजत आलाय बघायचा अलटून पलटून की तो भाजत आलाय की नाही, आणि त्याला हलकंसं असं मोकळं फिरवत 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 त्याला भाजून घ्यायचं. तर आता हा नान बघू शकताय किती चांगलं भाजलेलं आणि किती सुंदर झालं, अगदी हॉटेलसारखा आणि धाब्यासारखा दिसतोय की नाही, खूप सुंदर झालं की नाही. आता गॅस पूर्ण कमी करायचा आणि ह्याला ना असंच उलताण्याने काढून घ्यायचं. तर हे बघा, अगदी असंच असं उलताण्याने त्याला काढून घ्यायचं, चारी बाजूने त्याला उलतान घालायचं, पूर्ण असं मोकळं करायचं. आणि आता खालच्या बाजूने तुम्हाला दाखवते किती छान भाजलेला आहे आता हा. तर हे बघा, हे बघू शकता खालच्या साईडने पण पूर्ण भाजलेलं आहे बरं का, अजिबात कुठेच असा कच्चा राहिलेला नाही आहे, वरून सुद्धा पूर्ण भाजलेला आहे आणि किती सुंदर तयार झाला आहे बघा बरं तुम्ही. आणि ह्याला वरून असं मस्त असं बटर लावायचं, बटर लावू शकताय तुम्ही. आणि आता दुसरा कसा लाटायचा तो मी तुम्हाला दाखवते. सेम तसंच त्याची एक बाजू पिठामध्ये बुडवून घ्यायची. आता आपण लसूणी नान बनवणार आहोत बरं का. तर दुसऱ्या बाजूला एका बाजूला पीठ लावायचं आणि त्याची दुसरी बाजू असते ना ती कोथिंबीर आणि कलोंजी जे आपण घेतलेली त्याच्यामध्ये हलकंसं प्रेस करून घ्यायचं, दाबायचं नाही जोरात, आणि परत हलकंसं झाडून घ्यायचं आणि परत त्याला वरून हाताने प्रेस करायचं जेणेकरून ते आपल्या बेलनला चिकटायला नको म्हणून, आणि नंतर त्याला लाटून घ्यायचं.
जसं की मी लाटताना सांगितलं, मैदा असल्यानंतर आकसतो. जर पूर्ण गव्हात मळत असाल तर एवढा आक-, गव्हात मळत असाल तर आकसण्याचा प्रयत्नच ये-, प्रश्नच येत नाहीये, मैद्यामध्ये ते आकसणार. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं त्याला लांबट लाटण्याचा प्रयत्न करा आणि परत त्याला फिरवून फिरवून जर पीठ लागत असेल तर पिठाचा हलका कमी वापर करा आणि मग त्याला लाटून घ्या. तर हे बघू शकताय आता हा नानसुद्धा आपला लाटून झालेला आहे. त्याला अगदीच गोल शेप आला पाहिजे असं काही नाहीये बरं का. आता मी ना जी आपली किसणी असते की नाही छोटी, त्या छोट्या किसणीवरती लसूण एक एक करून ना किसून घेते. तर हे बघा, हे लसूण आपल्याला ह्याच्यावरती ना हलकेसे लसूण आपल्याला त्याच्यावरती किसून घ्यायचे, लसूणी नान बनवतो ना त्याच्यासाठी. तर मी जेवढ्या चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या ना त्याला व्यवस्थित असं किसून घेतलं आणि त्याच्यावरतीच ना हाताने प्रेस करायचं. आता लक्षात घ्या, इथे आपल्याला बेलन आता ठेवायचं नाही बरं का लाटताना. तुम्ही जर बेलनचा वापर केला तर ते बेलनला चिकटून बसेल, त्यासाठी हाताने फक्त प्रेस करा आणि त्याला दुसऱ्या बाजूने त्याच्या पाणी लावून घ्या. परत पलटी करायचं आणि परत ह्या बाजूला तर त्याला पाणी लावून घ्यायचं. तर हे बघा, पाणी लावून झालं की त्याला परत तवा गरम करून घ्यायचा. गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची आणि परत पाण्याची बाजू उचलायची आणि ती तव्यावरती ठेवून चिकटून घ्यायची. आता ह्या साईडने सुद्धा तव्यावरती हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं आणि बघू शकताय आता की एक ते दीड एखाद मिनिटामध्ये ना लगेच भाजत होतो. आता हा जो तवा आहे ना तो माझा पातळ आहे, त्यामुळे अर्धा पाऊण मिनिटामध्ये लगेच भाजत आला. एक मिनिटं सहज भाजतो. असं भाजत आला की परत त्याला गॅसची गॅस असं तवा पकडायचा आणि तर परत त्याला उलट्या बाजूने आता व्यवस्थित असं आपण भाजून घेऊयात. तर आता लक्षात घ्या, भाजताना सुद्धा ना जो तव्याचा जो दांडा असतो ना तो व्यवस्थित पकडायचा आणि त्याला परत असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. लक्षात घ्या की भाजताना सुद्धा ही काळजी घ्या की नान जो असतो ना तो करपला नाही पाहिजे आणि परत तव्यावरती मधून उलातनं घालायचं आणि परत त्याला व्यवस्थित असं मोकळं करून घ्यायचं. आता हे बघू शकताय की किती सुंदर आपला हा लसूणी नानसुद्धा तयार झालेला आहे. आणि हे बघू शकता आता वरून वरून त्याला मस्त असं बटर लावायचं आणि मग सर्व करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूयात अशा चटपटीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.